नमस्कार, मी उत्तमराव शिवदास जानकर, माळशिरस विधानसभा मतदारसंघ. देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याच्या व्यथा आणि अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये आपलं जीवन या कर्जबाजारीपणाला कंटाळून संपवणाऱ्या या शेतकऱ्यांसाठी गोल्फ मैदान नाशिक या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. खरोखर जी आश्वासनं सरकारनं दिलेली होती त्यातलं कोणतंही आश्वासन सरकार न पाळता जातीय झुंजी लावण्यामध्ये या सरकारला खूप रस आहे आणि एक समाज उठवायचा, दुसऱ्यावर सोडायचा, दुसरा उठवायचा, तिसऱ्यावर सोडायचा आणि अशा पद्धतीनं जाती धर्म या पलीकडे हे सरकार जायला तयार नाही. म्हणून या जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम या शेतकरी बांधवांना, तरुण मित्रांना आवाहन करतो की गोल्फ मैदानावरती 15 तारखेला तुम्ही या, ताकदीनं या. आम्ही सोबत आहोत. सगळे शिलेदार, सगळे खासदार, आमदार, सगळ्या पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी त्या मोर्चामध्ये सामील आहेत. मी जातोय, तुम्ही या. धन्यवाद.